तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण krushi sevak bharti दोन हजार तेवीस निवेदनपत्र इथं जाहीर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जे प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत वेटिंगमधील, तर मित्रांनो त्यांची लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे आणि तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट पण लागणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आता, तर मित्रांनो बघा इथं कृषी विभागाच्या अधीनस्थ कार्यालयाच्या आस्थापनेवर कृषी सहाय्यकांची रिक्त पदे व krushi sevak म्हणून निश्चित वेतनावर भरण्यासंदर्भातील सरळ सेवा व पेसा नॉन पेसा पदभरतीसाठी नाशिक विभागाची जाहिरात दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदरची जाहिरातीमधील अनुषंगाने दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी नाशिक विभागाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांची तात्पुरती अंतरिम निवड यादी कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं या निवेदनासोबत नाशिक विभागाची krushi sevak bharti दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने उमेदवारांची तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादी कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तात्पुरती अंतरिम निवड प्रतीक्षा यादी अनुषंगाने उमेदवारांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. बघू शकता तुम्ही इथं तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवारांच्या नावाचा समावेश झाला म्हणजे ते नियुक्तीस पात्र झालेत असे नाही. अंतरिम निवड यादीत उमेदवारांची निवड, उमेदवारांची ओळख, कागदपत्रे, समांतर समांतराचे आरक्षण प्रमाणपत्रे नंतरची करण्यात येईल. बघू शकता तुम्ही इथं उमेदवारांना साधारण केलेल्या माहिती समांतर आरक्षण चुकीची, खोटी अथवा उमेदवारांच्या नियुक्तीस विचार केला जाणार नाही. बघू शकता इथं सूचना देत आहे. महत्त्व बघा, तात्पुरती अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये समावेश झालेल्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी येताना बघू शकता मित्रांनो इथं येताना त्या उमेदवारांना निवेदनासोबत जोडण्यात येणाऱ्या पत परप्रतात बघू शकता माहिती भरावी. सदर प्रपत्र आधारभूत कागदपत्रांच्या स्वसाक्ष स्वसाक्षांकित व केलेल्या दोन निवेदनासोबतच जोडण्यात आले आहे. बघा, प्रतिसह कागदपत्र पडताळणीसाठी तयार ठेवावीत. कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्याबाबतच्या सूचना स्वतंत्रपणे नजीकच्या कालावधीत कळवण्यात येतील. त्यासाठी उमेदवारांनी संकेतस्थळावर वेळोवेळी भेट देऊन दक्षता घ्यावी व आपले ईमेल वेळोवेळी तपासावेत. बघू शकता आपले जे ईमेल आहेत ते व्यवस्थित चेक करावेत. तर इथं government of Maharashtra department agriculture इथं माहिती बघू शकता मित्रांनो तुम्ही. ठीक आहे, जे उमेदवार आहे प्रोव्हिजनल वेटिंग लिस्टमध्ये त्यांची इथं यादी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो इथं संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता, यादी वगैरे चेक करू शकता. एस सी एस टी बघू शकता, सर्व इथं कास्ट वाईज इथं देण्यात आलेले आहे, एस सी वगैरे. ठीक आहे, फिमेल मेल फिमेल देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मेल आणि फिमेल दोघीच्या krushi sevak एक्झामिनेशन दोन हजार तेवीसची ही वेटिंग लिस्ट आहे. सर समोर बघू शकता मित्रांनो, संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. एन टी बी वगैरे सर्व इथं माहिती त्यांनी ॲड केलेली आहे. समोर बघू शकता तुम्ही संपूर्ण मेल फिमेल इथं माहिती बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉच सेट करा, म्हणजे नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचत असतो, नवीन माहिती घेऊन येत असतो डेली. ठीक आहे, आपले व्हिडिओ रेग्युलर वॉच करत चला मित्रांनो, तुम्हाला नवनवीन माहिती आपण घेऊन येत असतो. तर कृषी सेवक संचालक मासिक इथं बघू शकता, तुमचे प्रतीक्षा यादी उमेदवारांचे नाव वगैरे झाले, ज्या उमेदवारांची निवड यादीनुसार निवड झालेली आहे त्या उमेदवारांचे मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे व त्या अनुषंगाने कागदपत्र तयार प्रपत्र इथं बघू शकता कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. ठीक आहे, शाळा सोडल्याचा दाखला, प्रॉपर डॉक्युमेंट बघू शकता, दहावी गुणपत्रक, बोर्डाचे नाव वगैरे असेल ते, दहावी प्रमाणपत्र, गुणपत्रक, ठीक आहे, महाविद्यालयाचे वगैरे सर्व इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पदवी तुमचं पदवी पदवी जे प्रमाणपत्र असेल ते लागणार आहे. ठीक आहे, संगणक प्रमाणपत्र असेल, प्राचार्य, तुमचे जे जे डॉक्युमेंट आहे ते सर्व तुम्हाला तिथं हजर करायचं आहे, सादर करायचं आहे. ठीक आहे, जात प्रमाणपत्र जे असेल तुमचं, पेसा नॉन पेसा क्षेत्रात असेल, आधार कार्ड प्रत, पॅन कार्ड, रेशन कार्ड, खेळाडू प्रवर्ग, जात प्रमाणपत्र, संपूर्ण इथं जे तपशील त्यांनी इथं ॲड केलेला आहे मित्रांनो. कुटुंब प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संपूर्ण इथं माहिती तुम्ही बघू शकता. अपंगत्व असेल तर अपंगत्व प्रमाणपत्र. ठीक आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, थोडा त्यामुळे थोडा लॉंग असणार आहे आणि अनस्किप पण नका करा मित्रांनो, तुम्ही अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. ठीक आहे, याच्यात जर तुमचं एक पण डॉक्युमेंट मिस असेल तर तुम्हाला सरळ डायरेक्ट घरी पाठवलं जाईल मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे हे डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि आताच तुमचं डॉक्युमेंट रेडी करा, जे उमेदवारांचे सिलेक्शन यादीमध्ये नाव वगैरे आहे त्यांचे. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.